पण खूप सुंदर कलेक्शन आहे. आठशे पन्नासला येणार आहे. वरचा कुर्ती येणार आहे, ही पॅन्ट येणार आहे. पॅन्टीला पूर्ण इलॅस्टिक दिलेलं आहे आणि दुपट्टा पण येणार आहे. दुपट्टा पण पूर्ण प्रिंटचा आहे, भरलेला आहे. पुढचं कलेक्शन बघा दादा आपल्याला दाखवत आहेत, मस्तच. वाव, फुल ड्रेस भरलेला आहे, बघू शकता. एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे, पूर्ण भरलेलं आहे डिझाईनने आणि कटिंगमध्ये येणार आहे. आणि ह्याची प्राइस पण साडेआठशे. कुठलाही घेतलं तुम्ही कलेक्शन साडेआठशेच्या रेंजला येणार आहे. हे पण बघू शकताय. वाव, हा पण ड्रेस छान आहे एकदम मस्तच, खूप भारी एकदम कलेक्शन आहे. हा पण बघू शकता एक कलेक्शन, वाव मस्तच, खूप सुंदर आहे. पूर्ण वर्क केलेलं आहे एम्ब्रॉयडरीचं आणि फुल भरलेलं आहे. अस्तर पण दिलेलं आहे आतमध्ये, बघू शकता हा अस्तर दिलेला आहे.
तर नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आलेलो आहोत दादर वेस्टला. माझ्यासमोर बघू शकता विसावा हॉटेल आहे. खूप प्रख्यात असं दादर वेस्टचं हे विसावा हॉटेल. ह्या विसावा हॉटेलच्या बरोबर तुम्ही समोरच्या साईडला बघू शकता हे आपलं जुनं असं टायटनचं शोरूम आहे घड्याळाचं. हे तुम्ही कोणाला विचारा, टाइम स्क्वेअर म्हणून असं शॉप आहे विसावा हॉटेलच्या अगदी समोरच. तिथून तुम्हाला सरळ ह्या अ, फुटपाथवरून सरळ सरळ जायचं आहे स्ट्रेट. तर बघू शकता इथे हे आपल्या दादांचं खूप सुंदर असं रेडीमेड ड्रेसचं स्टॉल आहे. म्हणजे इथे तुम्हाला वरचा कुर्ती, पायजमा आणि दुपट्टा असा सेट फक्त आणि फक्त तुम्हाला इथे साडेआठशेच्या रेंजमध्ये अवेलेबल आहे. व्हिडिओला कुठेही स्किप न करता आपला व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी आलेली आहे दादरला अ, स्टेशनपासून विदिन the पाच मिनिटाच्या अंतरावर. खूप सुंदर सुंदर असे व्हरायटी आहेत. तर चला आता आपण बघून घेणार आहोत सुंदर व्हरायटीचं कलेक्शन. दादांच्या या स्टॉलवर आलेलं आहे. फुल ड्रेस पीस आहे त्यांच्याकडे, सेट आहे, म्हणजे वरचा टॉप येणार, पॅन्ट येणार आणि दुपट्टा येणार आहे. तर चला आता आपण एक एक कलेक्शन बघून घेणार आहोत. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. तर चला दाखवणार आहे दादा आपल्याला आता एक एक कलेक्शन मस्तच. हे बघा, हे पण खूप सुंदर कलेक्शन आहे. आठशे पन्नासला येणार आहे. वरचा कुर्ती येणार आहे, ही पॅन्ट येणार आहे. पॅन्टीला पूर्ण इलॅस्टिक दिलेलं आहे आणि दुपट्टा पण येणार आहे. दुपट्टा पण पूर्ण प्रिंटचा आहे, भरलेला आहे, बघू शकता. फुल दुपट्टा प्रिंटेड आहे, मस्तच दुपट्टा. आणि आठ साडेआठशे रुपयाला काय तुम्ही ड्रेस पीसचा कपडा घेता, त्या ड्रेस पीसच्या कपडे शिलाई द्या, हे द्या, पंधराशे रुपया पण जातात. साडेआठशेमध्ये तुम्हाला रेडीमेड ड्रेस भेटतोय. पुढचं कलेक्शन बघा दादा आपल्याला दाखवत आहेत, मस्तच. वाव, फुल ड्रेस भरलेला आहे, बघू शकता. एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे, पूर्ण भरलेलं आहे डिझाईनने आणि कटिंगमध्ये येणार आहे. आणि ह्याची प्राईस पण साडेआठशे. कुठलाही घेतलं तुम्ही कलेक्शन साडेआठशेच्या रेंजला येणार आहे. आणि तुम्हाला इथे इलॅस्टिक दिलेलं आहे कमरेला, बरोबर. आणि पॅन्ट पण तुम्हाला पेन्सिल पॅन्टच ना, पॅरेलल टाईप तशी येणार आहे. आणि दुपट्टा पण बघू शकता, दुपट्टा पण ब- एकदम सॉफ्ट आहे, एकदम हलका, एकदम छान वाटला दुपट्टा पण. साडेआठशे रुपये कुठलाही कलेक्शन घ्या, साडेआठशे रुपयाला तुम्हाला भेटतंय. हे पण बघू शकताय. वाव, हा पण ड्रेस छान आहे, एकदम मस्तच, खूप भारी एकदम कलेक्शन आहे. ह्याचा दुपट्टा दाखवा. हा कुठला पॅटर्न आहे? हे कुठलं पॅटर्न आहे? अच्छा, बघा हे पूर्ण भरलेलं आहे. वाव, पूर्ण ड्रेस दुपट्टा ना हा पूर्ण प्रिंटेडचा आहे. आणि हा कुर्ती पण बघू शकता, ह्याला पॅन्ट पण दिलेली आहे, अनार अम्ब्रेला टाईप पॅन्ट दिलेली आहे, इलॅस्टिक दिलेलं आहे, बघू शकता. ह्याला इलॅस्टिक आहे आणि कपडा पण चांगला आहे, सॉफ्ट कपडा आहे, एकदम मस्त अंगावर घातलेला आहे. हा पण बघू शकता एक कलेक्शन. वाव, मस्तच, खूप सुंदर आहे. पूर्ण वर्क केलेलं आहे एम्ब्रॉयडरीचं आणि फुल भरलेलं आहे. अस्तर पण दिलेलं आहे आतमध्ये, बघू शकता. हा अस्तर दिलेला आहे, सिल्कमध्ये अस्तर आहे आणि मस्तपैकी आहे. सगळ्यात अस्तर येणार ना? वाव, मस्त. ह्याची पॅन्ट दाखव ना. पॅन्टीला पण बघू शकता खाली पूर्ण वर्क केलेलं आहे. आपल्याला पार्टी वेअर असो या ऑफिस वेअर असो, डेली यूजसाठी आपल्याला मस्तच आहे. आणि दुपट्टा पण बघू शकता, पूर्ण भरलेला आहे दुपट्टा. वाव, मस्तच, खूप सुंदर, भारी भारी कलेक्शन आहे दादांच्या आपल्या स्टॉलवर. बघू शकता कस्टमरची रश पण बघू शकता. भारी भारी एक एक कलेक्शन आहे. पॅटर्न दादा आपल्याला आता दाखवत आहे मस्तपैकी, खूप सुंदर असं पॅटर्न आहे. वाव, पंधरा ऑगस्टसाठी तुम्हाला घालण्यासाठी खूप सुंदर असं आहे. हाताला पण बघू शकता, हाताला पण तुम्ही बघू शकता पूर्ण टिकल्यांचं वर्क केलेलं आहे. ह्याला पण देखील अस्तर दिलेलं आहे. कुठलाही अ, कपडे घ्या, अस्तर दिलेलं आहे. पॅन्टीला पण बघू शकता पूर्ण इलॅस्टिक दिलेलं आहे आणि दुपट्टा पण एकदम मस्तच आहे. खूप सुंदर असा दुपट्टा आहे, छानपैकी दुपट्टा आहे. मस्त असं कलेक्शन आहे, बघू शकता दादांच्या स्टॉलवर तुम्हाला मस्त खूप सुंदर सुंदर अशा व्हरायटी जे की लेटेस्ट आहे. साडेआठशे रुपयाला आहे. कुठलाही कुर्ती घ्या तुम्ही, मस्त मस्त असं कलेक्शन आहे कुर्तीचं. मस्तपैकी असे भारी भारी कलेक्शन आहे.
टायटन टायटन
हा पण देखील साडेआठशेचाच रेंजचा आहे. वाव, खूप सुंदर. तर तुम्ही नक्की या दादांच्या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करा. हे पण एक कलेक्शन आहे, खूप भारी एकदम कलेक्शन आहे, बघू शकता. भरलेला गळा आहे, फुल असा वर्क केलेला आहे मस्तपैकी असं. ह्याचा दुपट्टा हा असा येणार आहे बांधणीमध्ये आणि सॉफ्ट दुपट्टा आहे. आणि ह्याचा पायजमा बघू शकता, ह्याला इलॅस्टिक दिलेला आहे. आणि पॅन्टीला बघू शकता असे हे भरलेलं आहे. हे बांब आपण म्हणतो ना असं पोटली पोटली टाईप तसं दिलेलं आहे मस्त. आणि पेन्सिल टाईप पायजमा येणार आहे एकदम पूर्ण इलॅस्टिक पण दिलेला आहे मस्तच.